बघा समोरून पाऊस आलाय. ओ हा बघा, आणि बघा लाटा कशा उसळल्यात एकदम. पोहत जात आहेत ते जाळे चेक करायला की जाळ्यामध्ये काय मासे अडकलेत की नाही ते. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Letsgo YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मित्रांनो, खेकडे पकडण्यासाठी आम्ही एक ट्रॅप बनवलेला आहे, तो घेऊन आम्ही जातोय आता समुद्र साईडला. समुद्र नाही जाणार आहोत, थोडंसं कडेकडेला जे खेकडे येतात ते पकडणार आहोत. भेटले तर चांगलेच आहे, आमचा फर्स्ट ट्राय असणार आहे. बघूया आपला एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होतो का ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि एक वॉटरफॉलला पण जाणार आहे, जाताना जाताना आपल्याला लागेल तो वॉटरफॉल पण तुम्हाला एक्सप्लोर करून देतो. चला तर आता आम्ही निघालोय खेकडे पकडायला. सर्व गाडी चालवतोय आणि खेकडे पकडण्यासाठी सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ते कोंबडीच्या आतड्या घ्याव्या लागतात आणि त्याचे पाय ते घेतलेले आहेत आम्ही. आणि आता जातोय डायरेक्ट अरे नाही, लाईट हाऊस ना, लाईट हाऊस आहे तिकडे, ते खेकडे येतात दगडांच्या खाली, ते पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. मस्तपैकी हिरवगार निसर्ग झालेला आहे, एकदम भारी वाटतंय. तर त्या साईडने खूप पाऊस येतोय जोरात, भयंकर पाऊस येतोय. आम्हाला धबधब्यावर पण बघा समोरून पाऊस आलाय. ओ वेट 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 ओ. तर मित्रांनो इथे आम्ही स्कूटी लावले आणि इथे पुढे वॉटरफॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो. तर या अगोदर पण एकदा आपण आलेलो आहे या वॉटरफॉलवर. साहिल, मी आणि सौरभ. फक्त साहिल नाही आहे, साहिल आता बाहेर आहे, पुण्याला असतो जॉबला, तेव्हा साहिल होता. पण मागच्या वर्षी पण आपण एक्सप्लोर केला होता, त्यावेळी पण बघूया धबधब्यावर. आज कोण नाही वाटतं. हा बघा हा परा आहे, मस्त वाहतंय पाणी आणि समोर धबधबा आहे आपला. जवळच आहे धबधबा, आज कोण नाही आहे. जर सॅटर्डे संडे असता तर नक्की आज इथे गर्दी असती, पण आज फक्त मोहरमची सुट्टी आहे, बुधवार आहे आज, पण कोणच नाही आहे पर्यटक. आम्ही फक्त दोघं आलोय. सौरभ गेलाय बघा. तर या साईडला आपल्याला छोटे छोटे पण धबधबे बघायला भेटत आहेत आणि समोर आहे तो आपला मेन धबधबा. एकदम सेफ आहे, लहान मुलं वगैरे पण येऊ शकतात. समोर बघा तो हिरवागार डोंगर आहे, तो आता ढगांमागे लपला जातोय, सगळे ढग आलेत खाली. आणि इन केस या वॉटरफॉलचं तुम्हाला लोकेशन समजलं असेल तर हरण्याला जाताना बघा असा पॅच आहे, इकडे एक छोटा पारा दिसेल तुम्हाला, त्या पाऱ्याने सरळ आलात की हा बघा समोर धबधबा, बघा इथे धबधबा आहे तो. तर मित्रांनो हा धबधबा आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. छोटे छोटे धबधबे आहेत इकडे.
टाकून टाकून थोडे वेगळे एडिट करून तेच तेच शॉर्ट्स वगैरे टाकतो, तुला प्रोफाईल दाखवतो.
चेंज करत. हां. तर मित्रांनो ह्या ज्या बोट्स बघायला भेटतात त्या चांगल्या बोट्स आहेत. पावसामुळे लोकांनी आता बोट्स म्हणजे कोळी लोक आहेत त्यांनी बोट्स सगळ्या पॅक करून ठेवल्यात, कारण का पावसामध्ये ते मासेमारीला करायला जात नाहीत. जून जुलैमध्ये पाऊस जास्त असल्या कारणाने मच्छीमारी थांबवतात पूर्णपणे. आणि ह्या पण इकडे आहे लाईट हाऊस, या साईडला लाईट हाऊस आहे आणि इकडे माशांचा लिलाव करतो या साईडला. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवला एकदम सुरुवातीला, हे बघा ह्या साईडला. तर फायनली आपण मित्रांनो पोचलोय लाईट हाऊसच्या इथे. लाईट हाऊस इकडे वरती आहे आणि आम्ही आता इथे खेकडे पकडणार आहोत. हे बघा इथे खालती आहेत, बरेच जण इकडे मासे पण पकडतायत ह्या साईडला आणि इकडे खेकडे पण आहेत. आत्ताच जस्ट होतो बघा एक, हा बघा. तर अशा प्रकारे तो बघा त्याने मासा पकडलाय, चला बघायला जाऊया.
मगाशी पण ह्याला माहिती ना, तोच गेला मोठा तो.
तर मित्रांनो आम्ही आता जरा दुसऱ्या साईडला बघायला आलोय, ते म्हणजे हे बघा या साईडला इकडे पण खेकडे आहेत, इकडे खाली आहेत. हे बघ इथे
काय आहे, छोटी छोटी आहे.
इथे खाली गेला कुठे तरी. तर मित्रांनो हा आमचा ट्रॅप आहे, याच्यामध्ये कोंबडीच्या आतड्या वगैरे सगळे टाकलंय आणि पाय पण आहेत. तर आधी आम्ही ट्रायल म्हणून या दगडांमध्ये बघतोय भेटतायत का, तर वाटतंय की खेकडी येत आहेत. तर मग नंतर त्या साईडला जाऊ, समुद्राच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकू. तर आता सौरभ आणि मी इथे टाकून ठेवलंय, थोडा वेळ बसणार होता शांत, जर आला तर ठीक आहे, नाहीतर जो आपला ट्रॅप आहे त्या ट्रॅपनेच आम्ही पकडायला घेणार आहोत खेकडी. कारण का हे आम्ही जस्ट ट्राय करतोय की ह्याच्याने येत आहेत की नाही, तर मला वाटत नाही ह्याच्याने येतील. तर फक्त 5-10 मिनिटं थांबू आणि तसं डायरेक्ट त्या साईडला जाऊ.
A few moments later.
काय प्लॅन फ्लॉप झाला आपला.
फ्लॉप झाला आहे, दुसरी ट्रिक वापरून बघूया.
ओके, तर आता आम्ही आमचा जो ट्रॅप आहे तो ट्रॅप इकडे टाकणार आहोत खाली, मला दाखवतो मी.
तर तो प्लॅन ट्राय करून बघूया आता आपण. भेटले तर भेटले, असं जस्ट आम्ही ठरवलं होतं की पकडूया पकडूया म्हणून आले टाइमपास करायला. भेटली तर चांगलंच आहे, मेहनत रंग लाएगी. मित्रांनो समोर बघा कशा लाटा आल्यात, एकदम भयानक. आणि आता आम्ही इथे खालती टाकणार आहोत, बघूया भेटतंय का. तर मित्रांनो जोरात पाऊस आला होता आणि बघा लाटा कशा उसळल्यात एकदम. बघा हे आपलं आहे हर्णै गाव, ह्या साईडला इकडे माशांचा लिलाव होतो. पाऊस आहे त्यामुळे आता सगळं बंद आहे, माशांचा लिलाव वगैरे. इकडे त्या साईडला काही पोरं वगैरे मासे वगैरे पकडतायत. इकडे पण दोन दादा आहेत, ते पकडतायत मासे. त्यांना मगाशी एक भेटला होता. आम्ही खेकड्यासाठी ट्राय करत होतो, पण पाणी आता खूप उसळल्यामुळे जास्त म्हणजे खेकडी थांबत नाही, डायरेक्ट समुद्रात जात आहेत. तर आम्ही विचार करतोय की निघतो इथून आणि जे मध्ये नदी लागते एक मुरुडच्या साईडला, तिथे जाऊन तो जो ट्रॅप आहे तो टाकून बघतो बिळांच्या इथे. कारण आमचा जसा प्लॅन होता तसं काही होत नाही आहे, पाणी जास्त आहे, म्हणजे खेकडी जास्त थांबतच नाही आहे तिथे. इकडून आपण त्या साईडला जाऊ शकतो, पण पाऊस आणि पाण्याची लेवल आहे ती वाढलेली आहे, त्यामुळे आपण त्या साईडला जाऊ शकत नाही. तर हे दोघं बघा, हा पाऊस आहे आणि पोहू कसे शकतात त्याच्यात, लाटांमध्ये आता ते हे होत आहेत. बचाव बचाव. तर मित्रांनो तो दोघं गेलेत ना, त्यांनी तिकडे जाळी टाकलेली आहे, तर ते जाळ्यामध्ये मासे अडकलेत की नाही ते बघायला गेलेत. तर काका ते मला सांगत होते की हे त्यांच्यासाठी रोजचं आहे, हा त्यांचा धंदा आहे. पण मी तरी एवढा भर पाऊस पडतोय, पावसामध्ये समुद्रात जाताना असं मी फर्स्ट टाइम कोणाला बघतोय. आणि ते पण पोहत जात आहेत, बुडत नाही आहेत, पोहत जात आहेत ते जाळे चेक करायला की जाळ्यामध्ये काय मासे अडकलेत की नाही ते. Match.
Many hours later.
तर मित्रांनो आपण जसं हरणाईला जात असतो, तर हरणाईपासून मुरुडला जाण्यासाठी तो मधून जो शॉर्टकट आहे तिकडे एक नदी भेटते, त्या नदीच्या इथेच आम्ही आहोत. ही आहे ती नदी. हे पाणी या साईडने येते, म्हणजे मुरुड साईडने, इकडून येऊन डायरेक्ट समुद्राकडे जाते. आणि इकडे असा आम्हाला छोटा पारा भेटलाय, इकडे बिळं पण दिसत आहेत. तर आम्ही इकडे जाळ वगैरे टाकून बघणार आहोत. जाळ नाही, सॉरी, आमचा जो ट्रॅप आहे तो. तर मित्रांनो इथे आम्ही थोडं मांस टाकून ठेवलंय आणि याची रशी आहे इथे माझ्या पायाच्या खाली आहे, जेणेकरून जर त्याने ओढलं तर लगेच पकडून ठेवायला. आणि दुसरा ट्रॅप आम्ही तयार केला, तिकडे टाकून ठेवला सौरभने. तर इथे एक खेकडा वाटतं लागलेला आहे, तो बघा ओढून घेतोय. लांबच होतं, मला त्याच्यामुळे मला बघितलं एक मिनिट. खूप एक्साइटमेंट आहे, सोडत नाही तरी त्याने जबरदस्त पकडून ठेवलंय, सोडतच नाहीये. मोठा खेकडा आहे वाटतं सौरभ, मोठा खेकडा आहे. ओके. तर मित्रांनो पहिला खेकडा आम्हाला इथे दिसतोय, पहिला एवढ्या टाइमानंतर. हा तरी भेटतो की नाही काय माहिती नाही, पण खेकडा सोडून करू काय आम्ही, पण बघूया जो भेटला तर भेटला, थोडा आनंद तरी होईल की एक तरी खेकडा पकडला आपण. तर मित्रांनो अपयश ही यशाची पहिली पायरी समजून आम्ही खूप प्रयत्न केले, पण सौरभ
पोपट झालाय.
<laughs> काहीच भेटलं नाही आम्हाला, एकही नाही. तर आता आम्ही निघतोय इथून, डायरेक्ट घरी जातोय, फ्रेश वगैरे होऊ, त्यानंतरला बघू काय पुढे करू ते. पण आता खूप कंटाळलोय, पण मजा आली. मित्रांनो दापोलीत पोहोचलोय, पाऊस खूप आहे म्हणून गरमागरम मंचुरियन खाता.